अशा कॅरेक्टरची, या पात्राची वाट मी खूप वर्षापासून पाहत होतो. फूड एंटरटेनमेंट मसाला पॅक असा हा सिनेमा आहे. तो बारा जानेवारीला आमची मेहनत तुमच्यासमोर येईलच.
हाय, हॅलो आणि नमस्कार. टाईम महाराष्ट्रामध्ये मी गायत्री घुगे तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नुकताच खुर्ची या चित्रपटाचा ट्रेलर आपल्या सर्वांच्या समोर आला आहे. ट्रेलर तर अतिशय उत्कृष्ट आहे, अर्थात मी पाहिलाय, तुम्ही देखील लवकरच पाहा. चित्रपटातील कलाकार माझ्यासोबतच. कसा आहेस?
मस्त, हॅपी न्यू इयर.
तुला देखील हॅपी न्यू इयर, त्याचबरोबर प्रेक्षकांना देखील. काय सांगशील, ट्रेलर नुकताच समोर आला.
टाईम महाराष्ट्र सर्व रसिक प्रेक्षकांना तुम्हाला हॅपी न्यू इयर. ट्रेलर खूप अ, खतरनाक आहे आणि अ, रक्त सळसळत आहे आता आम्ही जेव्हा ट्रेलर पाहिला, त्यामुळे अ, खूप अपेक्षा आहेत आणि अ, या अपेक्षा शंभर टक्के कंप्लीट होईल बारा जानेवारीला असं वाटतं.
तुझ्या पात्राबद्दल काय सांगशील?
कारण की खूप मे- मेहनत केली या पात्राबद्दल आणि अ, अ, प्रत्येक स्क्रिप्टवरती किंवा प्रत्येक डायलॉगवरती आम्ही काम केलंय.
नक्कीच. योगिता देखील आली आहे, तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, happy new year.
Same to you.
So असं मेहनत घेतलेली आहे आणि डिरेक्टर, प्रोड्युसर्स आणि या सगळ्यांची मेहनत आहे याच्यामध्ये. आणि ते प्रत्येक शॉटला सगळेजण असायचं, काही चुकलं काही किंवा काही त्यांना अजून अपेक्षा असतील तर ते सांगायचं. सो त्यामुळे अ, एक वेगळं लुक वेगळा लुक तुमच्यासमोर आलेला आहे. आधी तुम्ही मला रोमॅन्टिक किंवा ऐतिहासिक पौराणिक कथांमध्ये मला काम करताना पाहिलंय, पण हा खूपच वेगळा जॉनर आहे. त्यामुळे खूपच मनापासून काम केलं याच्यावरती आणि अ, अशा कॅरेक्टरची, या पात्राची वाट मी खूप वर्षापासून पाहत होतो आणि ते अ, ते पात्र मला साकारण्याचं मला संधी मिळाली, त्यामुळे खूप खूप thank you. आणि मला शंभर टक्के खात्री की हे कॅरेक्टर तुम्हाला आवडणार.
नक्कीच, म्हणजे ते पात्र खरंच खूप वेगळं आहे. त्या चित्रपटाच्या ट्रेलरमध्येच दिसतंय, थोडीशी मारामारी आहे, राजकारण आहे, रोमॅन्टिक सीन्स आहेत, सगळंच काही चित्रपटात आहे. काय
नाही, अ, मसाला आहे पूर्ण चित्रपट. कॉम्बो आहे, कॉमेडी आहे, रोमांस आहे, फायटिंग आहे, पॉलिटिक्स आहे, एव्हरीथिंग is there. आणि फूड एंटरटेनमेंट मसाला पॅक असा हा सिनेमा आहे. अ, त्यामुळे मजा येईल तुम्हाला हा सिनेमा पाहताना.
तुझा अनुभव काय सांगशील?
खूपच मस्त आहे आणि ते सर्वांना दिसणारच ऍक्च्युली मूवी दिसल्यावर की खरंच सर्व कसं बॉन्डेड राहिलो आणि किती एन्जॉय केलंय टू क्रिएट this project, तर खूप मजा आली.
तू एकंदरीत प्रोड्युसरची भूमिका साकारली आहेस या चित्रपटासाठी, कसा म्हणजे एकंदरीत एक ऍक्टिंग प्रोड्युसर
प्रोड्युसरची खुर्ची कशी होती तुझी?
<laughs> खूप मस्त, <laughs> एकदम मस्त.
ह्याच्याकडून प्रश्न आहे,
ऍक्च्युली खूप इझी झालं सर, not only हिम, सर्व कास्ट खूप इझी राहिली. कोणी असं सर्वांनी आपला मन वेळ दिला याला, तर कोणी असं ते पॉलिटिक्स खेळले नाही इंटरनल, तर आम्हाला ती आम्हाला खुर्ची सांभाळता छान आली आमची.
एकंदरीत तीन वर्ष सगळं शूटिंग चालू होतं, कसा अनुभव होता? म्हणजे तीन वर्ष खूप मोठा काळ आहे हा. एकंदरीत कोरोना आला, मध्ये तू बिग बॉस मध्ये, अं, राकेश सर बिग बॉस मध्ये गेले, कसा?
अ, कठीण होता काळ, पण असं म्हणतो की अ, चांगलं काम करत असताना जर काही गोष्टी अडल्या तर ते तुमचं काम सक्सेसफुल होतं. त्यामुळे लॉकडाऊन झालं, नंतर मी बिग बॉस, राकेश बिग बॉसला गेला, त्यामुळे खूप मजा आली. अ, जेव्हा हा सिनेमा आम्ही फायनल एडिट केला आणि आम्ही जेव्हा आउटपुट काढतो आपण शेवटचं, जेव्हा तो आम्ही आउटपुट काढलं, अक्षरशः सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं, कारण की प्रत्येकाचं मेहनत, प्रत्येकाची मेहनत याच्यामध्ये होती आणि प्रत्येकाने जीव ओतून काम केलं या सिनेमामध्ये. त्यामुळे खूपच म्हणजे शब्द नाही आहेत प्रत्येकाला कॉम्प्लिमेंट करण्यासाठी. तो बारा जानेवारीला आमची मेहनत तुमच्या समोर येईलच, ते तुम्ही पहा.
नक्कीच. एकंदरीत आर्यन सोबत तुझे काही सीन्स आहेत, कसं म्हणजे?
नाही, खूप मला आर्यनचं कौतुक करायला आवडेल, कारण की आर्यनी अं, काही अनुभव नसताना त्याला स्क्रिप्ट कशी वाचायची, कॅमेरा कुठे आहे, कॅमेराकडे कसं बघायचं, राईट अँगल लेफ्ट अँगल काय असतो किंवा लेन्स काय असतं, याचा शून्य अनुभव असताना सुद्धा त्यांनी इतकं खतरनाक काम केलेलं आहे. आणि त्यांनी कुठलं ऍक्टिंग स्कूल केलेली नाहीये किंवा कोणाकडनं काहीच गायडन्स घेतलेला नाहीये. त्यामुळे अप्रिशिएटिंग आहे त्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे त्याचं खूप खूप कौतुक आणि अं, खूप नशीबवान आहे, पहिलाच सिनेमा सुपर डुपर हिट त्याला मिळतोय, त्यामुळे खूप खूप मजा येते.
तू काय सांगशील आर्यनबद्दल?
ऍक्च्युली तो मी पाहिला असेल तर मी किती इनोसन्स आहे तो, किती शाय आहे बघायला गेलं, पण तेव्हा तो बघ आला जेव्हा स्क्रीनवर वाटतच नाही की he would be so innocent or shy you know and first time
आता देखील इंटरव्ह्यू घेताना असा लाजत होता, पण तो ट्रेलर मध्ये
shy आहे तो, लाईक त्यामुळे तो इनोसन्स खूप आहे आणि तो ते त्यांनी तेच ऍक्टरची क्वालिटी आहे ना, जे आपण आहे तो ऍक्च्युली कॅरेक्टर ना दाखवून कॅरेक्टरचा उचलला त्यांनी you know on screen आणि ते खूप अप्रिशिएटिंग आहे आणि बिंग फर्स्ट टाइमर, पण नक्की त्याला अनुभव छान आल्यावरती तर.
बाकी कलाकारांसोबतचा कसा अनुभव?
नाही, खूप छान होता. <clears throat> आणि या फिल्मचे असे एक कौतुक आहे की कुठलाही कुठलाही कॅरेक्टर कुठलाही कॅरेक्टर ते हावी होत नाहीये. प्रत्येकाला ती एक जागा दिलेली आहे डिरेक्टरनी की तुम्हाला तुमची मेहनत दाखवायची आहे. आणि प्रत्येक राकेशचा असो, आर्यनचा असो, माझा असो, प्रीतमचा असो, श्रेयाचा असो, प्रत्येकाने विश्व विश्वकर्मा सरांचा असो, प्रत्येकाला प्रत्येकाचं कॅरेक्टरला काम करण्याचा एक स्पेस दिली गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला इंटरेस्टिंग वाटतं आणि प्रत्येक कॅरेक्टरमध्ये एक जादू आहे, ती तुम्हाला दिसेल लवकरच.
तुझा अनुभव कसा?
सेम, म्हणजे कॅरेक्टर वाईज सर्वांचा चांगला प्लेस झाला आणि मी ॲज अ प्रोड्युसर मी जास्त ऍक्च्युली जास्त शूटिंगला जात नाही, पण अ, बे- म्हणजे आमचे पोस्ट प्रोडक्शनचे कामं वगैरे त्यात आमचं लग्न. शूटिंग थोडीशी बोरिंग असते बघायला, <laughs> कारण या कारण मेन ऍक्टर्सचं काम आहे ना, आपण सेटअप तर लावून दिलाय, बाकी तो त्या वर्क they'll do it.
नक्कीच. एकंदरीत जर का ह्याचा पूर्ण लुक बघितला तर सगळं सोनं आहे, कसं वाटतंय म्हणजे सगळं हातात अंगठ्या वगैरे सगळंच आहे गळ्यात.
नाही, माझ्या अंगात तर रक्त सळसळायला लागले आता, फक्त दहा दिवस राहिले शेवटचे, त्यामुळे दमदार मजा करणार आहोत आम्ही. आणि एक वेगळा लुक आहे, त्यामुळे एक वेगळाच कॉन्फिडन्स आहे स्वतःमध्ये. त्यामुळे हा स्वतःचा कॉन्फिडन्स जो आहे तो अजून कोपअप करणार आहे आणि बारा जानेवारीला अजून धूमधडाक्यात तुम्ही याल सगळेजण, अं, त्यामुळे अजून धूमधडाक्यात आपण इंटरव्ह्यू करूयात.
हो, नक्कीच. घरातली खुर्ची कोण मेन? घरातल्या खुर्चीवर <laughs>
बेबी.
बेबी, आमची छोटी बेबी, ती छोटीच आहे, ती सर्वात खुर्चीवर राज्य करते सध्या.
आमची बेबी तिच्या खुर्चीसाठी सगळ्यांना नाचवत असते, त्यामुळे आमच्या खुर्चीचा सम्राट आमची राधाच आहे.
नक्कीच. दादा दादा प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
अं, सर्व प्र- प्रेक्षकांना एकच आव्हान आहे की तुमच्या सगळ्यांचे आभार की तुम्ही इतकं भरभरून प्रेम देताय सोशल मीडियावरती. बारा जानेवारीला हा सिनेमा येतोय सिनेमागृहांमध्ये, तर तुम्ही जाऊन पहा आणि असंच भरभरून प्रेम द्या.
तू काय सांग?
ऍक्च्युली नक्की पहा पिक्चर, कारण नो फुल एंटरटेनमेंट आहे आणि सर्वांना आग्रह करते, कारण खूप जणांची मेहनत आहे, आर्यनची, सरांची, संतोष सरांची पण. Actually I should like to mention, कारण त्यांनी सर्व ऍक्टर्सला चान्स दिलाय खरं बघा आणि तो जस्टिस त्यांनी आणलाय आणि ॲज अ प्रोड्युसर, डायरेक्टर असून त्यांनी ते घडवून आणलंय. सो हा काम आमच्या सर्वांना खूप आवडेल एवढी आम्हाला गॅरंटी आहे. तुम्ही प्लीज याला पहा, बारा जानेवारीला आपल्या भेटीला येत आहे. <laughs>
नक्कीच, तुमच्या या चित्रपटासाठी दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.